मोखाडा तालुका पत्रकार संघाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली असून या बैठकीत पत्रकार वामन दिघा यांची अध्यक्षपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी उपाध्यक्ष म्हणून मकरंद बात्रे, नामदेव ठोंबरे तर सचिवपदी रवींद्र साळवे आणि खजिनदारपदी पत्रकार वैजल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. दोन वर्षापूर्वी मोखाडा तालुका पत्रकार संघाची स्थापना करण्यात आली. यावेळी दरवर्षी वर्धापन दिनी एक लोकोपयोगी कार्यक्रम सुद्धा पत्रकार संघटनेकडून करण्यात येत असतो. तसेच पत्रकारांच्या वाढदिवसानिमित्त गरजू लोकांना मदत करणे, रुग्णालयात फळ वाटणे आदी कार्यक्रम हाती घेण्यात येत असतात. अध्यक्षपदी निवड झालेले दिघा हे दैनिक पुण्यनगरी प्रहार यामध्ये पत्रकार असून गेल्या कित्येक वर्षांपासून ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. डीएडची पदवी मिळवलेले दिघा काही दिवस शिक्षक म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेले असून आदिवासी ठाकूर समाजातील अनेक संघटनात ते काम करत आहेत. आदिवासी भागाचे प्रश्न आपल्या लेखणीद्वारे त्यांनी अधिक प्रभावीपणे मांडलेले आहेत. याशिवाय कृषी, पशु विभागाचा त्यांचा दांडगा अनुभव असून शेती विषयांवर त्यांनी प्रचंड लिखाण केलेले आहे. संघटन कौशल्य असलेल्या दिघा यांना पत्रकार संघटनेचे अध्यक्षपद देताना अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यांच्या या निवडीने त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यावेळी सल्लागार पत्रकार हनीफ शेख, भगवान खैरनार, दीपक गायकवाड, ज्ञानेश्वर पालवे, रमेश शिंदे, अमोल टोपले, सद्दाम शेख, बाळू गांगुर्डे, रघुनाथ गांगुर्डे, दयानंद शिंदे आदी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.